21 फेब्रुवारी 2025 रोजी कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने कोपरगाव शहरात अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले. या मोहिमेचा फटका बसस्थानकाजवळील रिकल गिफ्ट शॉपी चालवणाऱ्या अनिल रोकडे या युवकालाही बसला. कोणतीही पूर्वसूचना न देता प्रशासनाने त्याचे दुकान मालासह जमीनदोस्त केले. परंतु परिस्थितीपुढे हार न मानता अनिलने जिद्दीने नव्याने उभारी घेतली. केवळ 3 महिन्यातच त्याने आपला व्यवसाय पुन्हा उभा करून दाखवला. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळील संत ज्ञानेश्वर संकुलात अनिलच्या नव्या गिफ्ट शॉपीचे उद्घाटन नुकतेच युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते पार पडले. अनिलने अभियांत्रिकीचे शिक्षण घेतल्यानंतर पुण्यात 2 वर्ष नोकरी केली. मात्र स्वतःचा व्यवसाय आपल्या गावातच करायचा या विचारातून तो कोपरगावात परतला आणि 6 वर्षांपूर्वी कस्टमाइज प्रिंटिंगचा व्यवसाय सुरू करत पुढे गिफ्ट शॉपी स्थापन केली. मोठ्या आर्थिक नुकसानीनंतरही खचून न जाता मेहनत, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावर अनिलने पुन्हा उभारी घेतली. आज तो अनेक तरुणांसाठी प्रेरणास्थान ठरत आहे. याप्रसंगी विवेक कोल्हे म्हणाले, अडथळे आले तरी थांबायचं नसतं, हीच खऱ्या उद्योजकाची ओळख असते. अनिलने हे कृतीतून सिद्ध केले आहे. अशा होतकरू युवकाच्या पाठीशी सर्वांनी खंबीरपणे उभं राहावं, असेही ते म्हणाले. कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, ग्राहक आणि मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी अनिलला पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी रिक्कल प्रिंट हब अँड गिफ्ट शॉपचं उद्घाटन झालेलं आहे. निश्चितपणाने अनिल आणि त्यांच्या सर्व त्याचं खरं त्याचं एकट्याचंच आहे, कुटुंबाचंही कौतुक केलं पाहिजे. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. राजकीय सामाजिक प्रवासामध्ये अनेक उद्घाटनं करण्याचा योग मला आला, पण आज एक विशेष आनंद या निमित्ताने होत आहे, कारण की आपण बघितलं की अनिल एक उच्च शिक्षित तरुण आहे, इंजिनिअरिंग केलेलं आहे. नोकरीनिमित्ताने काही वर्ष पुण्याला नोकरी केली, परंतु कुटुंबाच्या जवळ राहावं या हेतूने तो आपल्या कोपरगाव नगरीत आला आणि एक व्यावसायिक संधी, नोकरीची संधी न मिळाल्यामुळे एक व्यावसायिक संधी त्यांनी या ठिकाणी दुकान गिफ्ट शॉपी चालू केलं. 4-5 वर्ष आपण सगळ्यांना कुठेही गिफ्ट किंवा कस्टमाइज गिफ्ट घ्यायचं असलं तर आपण त्याच्या दुकानात जात होतो, परंतु दुर्दैवाने जी काही अतिक्रमण काढण्याची मोहीम त्या ठिकाणी झाली त्यावेळेस कुठली पूर्वसूचना कल्पना त्याला नसताना JCBच्या साह्याने त्याचं दुकान मालासहित त्या ठिकाणी पाडण्यात आलं. अक्षरशः आपण सगळेच गैरवरून गेलो होतो की तो त्या ठिकाणी विनंती करत होता की आमचं एक माल काढोस तर एक 20 मिनटं द्या, माझं नुकसान होतं आहे. परंतु अशाही परिस्थितीमध्ये प्रशासनाने त्यावेळेस ऐकलं नाही, मोठं नुकसान झालं. परंतु आज जवळपास 2-3 महिन्यांनी त्यांनी या ठिकाणी संत ज्ञानेश्वर कॉम्प्लेक्समध्ये दुसऱ्या मजल्यावर स्वतःचं हक्काचं असं दुकान या ठिकाणी चालू केलेलं आहे. पुन्हा एकदा अनिल या ठिकाणी व्यावसायिक झेप घेण्यासाठी सज्ज झालेला आहे. मी या निमित्ताने कोपरगावकरांना विनंती कराल की आपण सर्वजण या ठिकाणी एक नव उद्योजकाच्या पाठीमागं उभं राहून आपले येणारे सण असतील, वाढदिवस असतील, त्यासाठी लागणारे गिफ्ट्स या ठिकाणी अनिल याचं Rickle Print Hub and Gift Shop नावाने दुकान आहे. या ठिकाणी आपण सर्वजण आवर्जून भेट द्या आणि अतिशय चांगले जे आपल्या परिसरामध्ये कुठेही न दिसणारे असे गिफ्ट आर्टिकल्स या ठिकाणी त्याच्याकडे उपलब्ध आहे. आपण सर्वजण त्याला भरभरून अशी साथ द्याल हीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी अनिल रोकडे. तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, 3 महिन्यापूर्वी आपलं अतिक्रमणमध्ये सर्व नुकसान झालं. अतिक्रमणमध्ये जी नोटीस दिली, नोटीस न देता डायरेक्ट JCB चालवला त्यांनी, तर त्यामध्ये पूर्ण आपलं दुकानचं उद्ध्वस्त झालं होतं. तर त्यानंतर आपण परत परत 3 महिन्यानंतर परत नव्याने बिझनेस चालू केला आहे. तर आज आपल्या दुकानची ओपनिंग आहे. तर दुकान चालू करण्यासाठी मी सर्व म्हणजे लोन वगैरे तयार काढून, लोन काढून बिझनेस चालू केला आहे. आणि तरी सर्वांनी दुकानला व्हिजिट करा, सर्वांनी या, थोडंसं नवीन न्यू उद्योजकला थोडंसं प्रोत्साहन करा, अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो.
दादा, तुमच्या दुकानात नेमकं काय काय गिफ्ट आयटम आहे, काय काय तुम्ही या ठिकाणी वस्तू ठेवलेल्या आहेत?
कस्टमाइजमध्ये सर्व, म्हणजे लाकडापासून लाकूड, काच, दगड सर्व मटेरियलवरती प्रिंटिंग होते. त्यामध्ये मोबाईल कवर पण आहे, customise mobile cover, T shirt आहे, कॉफी मग आहे, पिलो कवर आहे, मॅजिक मिरर आहे, रोटेटिंग लॅम्प आहे. भरपूर अशा नवीन नवीन वस्तू काही जे पुन्हा मुंबईला भेटतं ते आपल्या कोपरगावमध्ये अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. भरपूर काही असे म्हणजे नवीन नवीन ज्या आपल्या कोपरगावमध्ये कुठं भेटणार नाही ते आपल्याकडे तुम्हाला भेटणार आहे. हो.